खूशखबर......कुरुंदवाड गणेश बँकेत एकतीस मार्चपर्यंत गणेश कॅश बॉंड ठेव योजना सुरू. कुरुंदवाड येथील दी गणेश सहकारी बँकेचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट बँक पुरस्काराने गौरवण्यात आलेल्या कुरुंदवाड येथील दी गणेश सहकारी बँकेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या वतीनं आज दिनांक सव्वीस अठ्ठावीस फेब्रुवारीपासून ते एकतीस मार्चपर्यंतच्या कालावधीत सर्व नागरिकांना, ग्राहकांना गणेश कॅश बॉन्ड ठेव योजना सुरू करण्यात आली असून या गणेश कॅश बॉन्ड ठेवीत पाचशे पन्नास दिवसांसाठी नऊ पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर तर चारशे चाळीस दिवसांच्या ठेवीसाठी नऊ पूर्णांक तीस टक्के व्याजदर देण्यात येणार आहे. त्यामुळे या लाभदायक योजनेचा सर्व सभासद, ठेवीदार, ग्राहक आणि नागरिकांनी लाभ घ्यावा असं सांगून बँकेच्या सेवा, विविध ठेव योजना, कर्ज योजना याबाबत ग्राहकांना माहिती देऊन नागरिकांनी बँकेचे खातेदार, ठेवीदार होऊन बँकेला सेवेची संधी द्यावी असं आवाहन बँकेचे चेअरमन सदाशिव जोशी यांनी केलं. दरम्यान आज दी गणेश सहकारी बँकेचा एकोणसाठावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुरुंदवाड येथील मुख्य कार्यालयात बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी वर्धापन दिनाच्या अनुषंगानं आकर्षक रांगोळी काढून बँकेत आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. वर्धापन दिनानिमित्त बँकेत पूजा घालण्यात आली. यावेळी बँकेचे संचालक मंडळ, सभासद, ठेवीदार, ग्राहक आणि हितचिंतक यांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत येणाऱ्या सर्वांचं स्वागत करण्यात आलं. कुरुंदवाड शहरात एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेल्या दी गणेश सहकारी बँकेनं यशस्वी एकोणसाठ वर्ष पूर्ण करून साठ वर्ष साठाव्या वर्षात पदार्पण केलं आहे. सभासद आणि ग्राहकांचं हित जोपासून बँकेने यशस्वी घोडदौड कायम ठेवत पन्नास कोटी ठेवींकडे बँकेची वाटचाल सुरू आहे. बँकेच्या आदर्श कार्याची दखल घेऊन बँकेला कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट बँकेचा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. आज बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त बँकेत प्रसन्न वातावरण होतं. यावेळी बँकेचे chairman Sadashiv Joshi, vice chairman Ramchandra Mohite, मुख्य कार्यकारी अधिकारी सौ नीता खलाटे, संचालक डॉक्टर नितीन घोरपडे, योगेश जोशी, दत्तात्रय सुतार, यशराज दोशी यशराज जोशी, दिगंबर पुजारी, नेमाना ऐनापुरे, बाळासो दिवटे, रामचंद्र मोरे, जयवंत कांबळे, प्रभू चौगुले, सौ त्रिशला चौगुले, सौ रेखा पुजारी, बापू जोंग, अरविंद जोशी, वल्लभ पुजारी, चिन्मय कागलकर, मंदार धर्माधिकारी, कल्लाप्पाण्णा आवाडे, जवाहर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक व गणेश बँकेचे तज्ज्ञ संचालक मनोहर जोशी यांच्यासह बँकेचे अधिकारी महेश परीट, क्लार्क माया महाजन, नितीन खरोस निकिता खरोसे, प्रतीक्षा शिंदे, वल्लभ सुतार, शौकत परीट आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.